आपल्या ताटभर बोब्या. मित्रांनो बघा कस काय आपल्या दुकानातल्या बोब्या, आईने दुकानातल्या बॉब्यागतच बॉब्या तळून टाकले ते आपल्या. मित्रांनो या ठिकाणी बघा चुलीला जाळ लागलाय आणि मस्तपैकी आपली भाजी होते तयार. तर आज काय आपल्याकडे मिरच्या बिरच्या नाही त्यामुळे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो आजचा आपला ब्लॉग एकदम स्पेशल असणार आहे. आज आपण मस्तपैकी मेंढराक आणि आजचा आपला पूर्ण म्हणजे ना आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत संपूर्ण वातावरण शूटिंग करणार आहे आणि ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहिजे. चला तर मग आज सकाळ सकाळीच आपल्या घरी एका पाहुण्याने जन्म घेतलाय आणि ते म्हणजे काय आपली चिवळी मेंढी गेली मित्रांनो. आई कसलं झालंय कोकर, आपली आई गेली, आई होती इथं, बालिंगा झालाय बालिंगा मित्रांनो. कालच्याला ह्याने आपल्याला फसवलं होतं मित्रांनो. काल मेंढरा का नव्हता बाप्पो, चला चला मेंढ्या का चालायचं आज. काल गाड्याने दांडी आणली आपल्या घरी, कामावून सुट्टी आणलेली, त्यांनी घरीच बसला काल दिवसभर. मी बघतोय वाट आता चिल मग चिल, ह्याचा काय गडी आलाच नाही ना राव. आपली सगळी मेहर आली मोर निघून मित्रांनो. अशी कड्याने वाट चालली होती ती मेहर इकडे निघली पटांगणाला आणि शेरड राहिले ते मागं राव. सगळी येतात का नाही काय जणू, कड्या कड्याने शेरडांना असं झाडपाला लागतो आणि काय असं एक अर्ध एक अर्ध येते निघून, बाकीचे येतात का नाही काय जणू. इकडं कड बिड बी मित्रांनो एकदम खतरनाक आहे. आपली मेंढरं अशी आता खाली आणि कड्याच्या इकडूनच जरा वाईट चरायला आहे, वर तर काय माळाने एवढं चराय नाही राहिलं, त्यामुळं आपली मेंढरं डायरेक्ट इकडं खाली येतात कड्या कड्याने. सगळा ह्यो असा मोठा पार खालीपर्यंत कडा आहे. काय काय शेरड खाली दर्यात आधीच पोचले ते, मेंढरं अजून वरूनच थांबले ते बरगाडाने.
मित्रांनो, हा कडा एकदम जबरदस्त कडा आहे बाबा, एकदम खतरनाक दगडी बिगडी ना लय असं म्हणजे धोकादायक कडा आहे या ठिकाणी. आणि इथं आलोय आपण एकदम खाली, तर आपल्याला बी जायचंय वर, पण वर कसं जावं, नुसतं दगडीच दगडी, मोठं मोठं दगडी येत राव. तर मित्रांनो, आपल्याला बी तहान लागलेली आणि या झऱ्यावरती आपण आताच पाणी बिणी पिलोय, एकदम मस्त मित्रांनो. पाणी प्यायला पाझरून जमिनीतनं पाझरून येणार पाणी प्यायला कधी बी मस्तच लागतं. आणि आताच आपण पाणी बिणी पिलो या. आपली शर्ट करडा असा मस्त झाडपाला खात्यात. आपली मुक्ताबाई तर सारखीच आपल्या व्हिडिओ मध्ये दिसते असा वर झाडपाला खातानी. काट येत मित्रांनो एकदम, हे हिवराचं काट, या शेरडांनाच कसं काय टोचत नाही काय माहिती बाबा. तर मित्रांनो, हे झाड बघा कसले एकदम खतरनाक, आणि आपल्याला कळले ह्या गुडघ्यासाठी एकदम औषधी झाड आहे. ह्याला म्हणजे जे हे असतं ना चेक, ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे आपल्या पांढरा चीक जर गुडघ्या बिडग्याला लावला ना तर ते गुडघं बिडगं दुखायचं राहत्यात, असं आपल्या आई आप्पांनी सांगितलं होतं आपल्याला. तर बघा कसले हे झाड आहे, ह्याचं नाव बिव काय माहीत नाही, कोणाला माहीत असेल तर सांगा आपल्याला कमेंटमध्ये. मित्रांनो, ह्या काळूबाईच्या दऱ्यात एक गुपित बघायचं का तुम्हाला? तर मित्रांनो, हे बघा वरनं अख्खं पाणी आलं या, आणि या ठिकाणी सगळं पाणी गायब झाले. इथं सगळं पाणी आपलं गायब झालंय, डायरेक्ट मुरले मित्रांनो. इथनं जाय मुरले आणि असं पार पाणी कुठं निघले बघा.
हो का, इथंच पाणी निघले डायरेक्ट. म्हणजे असा आणि मध्ये उकारला की लागला झरा. असं आपल्याला बी म्हणजे नाही का व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना झऱ्याचा, तर तिथनं पाणी गुपित झालंय, मध्ये उकारला की जागेवर पाणी लागेल. आपला चढ चढून चालली मेंढर आपली वाड्याच्या दिशेने. लय मोठा चढ आहे मित्रांनो. आणि आज आपली मेंढर अशी फिरून फिरून आली, नेमकी वाड्याच्या वाड्याला जायच्या टायमाला हे मोठा चढ चढायला झाली. इकडं पडेल होती वाट, पण तिकडून दुसऱ्याची मेहर गेल्यामुळं आपण इकडं फिरावली आणि ती आपली मेंढर डायरेक्ट ह्या चढातनंच वर चालली ती. हाय, काय चाललंय?
भाकरी करते ना.
भाकरी चालल्यात मित्रांनो आपल्या आईच्या आज. बघा आज जरा उशीरच झालाय, पाऊस बी येतोय आणि आपल्या मेंढरात ह्याच्यात बी काम असतंय, त्याकरता आपलं आई आई आता बनवते मस्तपैकी भाकरी. काय करते?
बोब्या तळते ना.
तर मित्रांनो बघा मस्तपैकी आपल्या बॉब्या घरी आई मस्तपैकी त्यालाच बॉब्या घेते तळून खायला. आणि या ठिकाणी बघा काय आहे मेथी. तर आज संध्याकाळचा आपला बेत आहे मेथीचा, मस्तपैकी बॉबे आणि मेथी. आत्ताच दूध काढून आणलंय बघा तवलीत दादाने मी मेंढराचं दूध. आणि या ठिकाणी आपली आई मस्तपैकी तळते बॉब्या. या आपली झारी आहे नाही मित्रांनो, ही झारी काय यासाठी आणलेली माहिती आहे का मी?
जारी आहे बोब्या तळायची.
गुलाबजामचा स्पेशल व्हिडिओ बनवायचा होता ना आपल्याला, आणि मग गुलाबजाम बनवायसाठी म्हणलं आपल्याला झारी आणलीच पाहिजे, नाही तर पहिलं आपलं पळीनेच काय काय
हा उलटले.
हा उन्हातल्याने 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 ते बॉब्या बिब्या तळायचे आपली आई. मग म्हणलं एक झारीच आणावं आता या असं तळायला याला. आपल्या ताटभर बॉब्या आता बघा
ते बाबाने दिले, बाबूने पाठवलं होतं आंध्र प्रदेश वरून.
हे वय काय ते
हा, पापडाचा बुगा आहे.
पापडाचा बोगा. आपल्या बाबांनी मित्रांनो आपल्याला पार्सल पाठवलेलं, त्याचा आपण व्हिडिओ बनवलाय बघा. आणि त्या पार्सल मधला अजून आपल्या आईने जपून ठेवले असं खायला कावा बाबा. मित्रांनो बघा कसं काय आपल्या दुकानातल्या बॉब्या, आईने दुकानातल्या बॉब्यागतच बॉब्या तळून टाकले ते आपल्या ताटात. मित्रांनो खायला इतक्या चव देतात ना कालवाना बरं याच्या बरं एकदम मस्त लागतात या खायला बॉब्या.
आता ही मेथीची भाजी आणली. ही मेथीची भाजी अशी चांगली खुडली, आता खुडून झाली चांगली खळखळा धुवून घेतली तिला. आणि आता ही भाजी करायची या. आता भाजी लय माणूस आवडीने खात, कवा तरी भाजीपाला गोड लागतो पावसाच्या दिवसात.
आमच्याकडे काय मिरच्या नाही आता. आता ही मसाल्या टाकूनच भाजी बनवायची. मसाला टाकून बी चांगली लागते भाजी. मसाला टाकला तरी
आपला भाजीपाला लय औषध या.
हा आणि खात माणूस आवडीने भाजीपाला.
मित्रांनो या ठिकाणी बघा चुलीला जाळ लागलाय आणि मस्तपैकी आपली भाजी होते तयार. तर आज काय आपल्याकडे मिरच्या बिरच्या नाही, त्यामुळं मस्तपैकी आपण मसाल्यातच भाजी बनवणार आहे. आता असं मिरच्या बिरच्या नसल्यावर करावं लागतं ॲडजस्ट. भाजी तर खायची इच्छा आहे आपल्या दादांची आपली, तर म्हणलं भाजी खायची मस्तपैकी. आणि आपला भाजीपाला आयुर्वेदिक असतोय आपल्या शरीरासाठी. दादा कसं काय
हो. बरं आहे.
अं, भाजी खायची काय आज?
भाजी खायची आज आवडीने.
हम्म.
तेल टाकायचं.
का?
आयुर् आयुर्वेदिक असत्या.
हा, आयुर्वेदिक गावरान भाजी आहे मेथीची.
हं.
आव आवडीने खायची.
आता थोडस तेल टाकून घ्यायचं या.
आपल्या भाजीला तेल टाकलं आईने आता. ही आपली भाजी मस्तपैकी बोब्या, हे आपलं दूध, आपलं संध्याकाळचं जेवण आहे मित्रांनो. हे भाजी बरोबर भाकर खाल्ली तर दुधाबरोबर भात खातं माणूस.
दूध असल्यावर लय नाही कालवायला लागत.
हा मग काय, कुकरी करडं एकली की मेरा शेरडाला गावतं दोन थोडे दिवस दूध. आता
आता थोडस एवढं मीठ टाकून घ्यायचं या.
आपलं मीठ.
भाजी किती बी असली तरी काय ती लय होत नाही, व्हायचीच होती.
हा तुमचं किती क बोगलभर भाजी असली तर ती कढईवरच होईल. ते असे तर ही परताय गेलं की त्याचं पार बारीक बुकटी होऊन जाते.
आता थोडासा मिरच्या नाही म्हणून
मसाला
थोडासा मसाल्यात बी चांगली लागते.
हम्म मसाल्यात बी चांगली लागते आपली आई म्हणते मित्रांनो. आणि काय आपलं परिस्थितीनुसार असते मित्रांनो. आता आपल्याकडे मिरच्या उपलब्ध नाही, मग आपलं टाकला मसाला. आता कसं कसं खाल्लं तरी माणसाच्या पोटातच जातं या. काय काय
हा चवदार लागते पण मसाल्याने सुद्धा.
हम्म मग काय,
आता एखाद्या टायमाला नसल्यावर काय करायचं?
मसाल्याची मेथी आपली आजची.
हा मिरच्या नसल्यावर मसाल्याची मेथी बी चांगली होती.
हम्म दिला आपली चव त्याला काय तवा. मित्रांनो आपली भाजी तयार झालेली आहे. आई झाली ना सगळी मस्तपैकी परतून झाली.
हा झाली तयार आता भाजी.
आणि बघा एवढं बोगलभर भाजी केवढीशी झाली तयार.
आणि भाजी तडतडीत झाली. एवढीच भाजी बरं माणूस ती एक भाकर खाणार थोडी थोडी.
मग काय, आपलं तोंडी लावायला भाजी बनवली आईने, एकच नंबर. आपलं बशीत भाजी काढते आई.
बटाट्याचं कालवण आहे.
बटाट्याचं कालवान, आपलं भाजी, खमंग भाजी झाली.
सकाळचं.
मित्रांनो, या ठिकाणी आता आपली भाजी झाली ना, आईने दूध ठेवले तापायला. आधी आपली भाजी बिजी खाल्ल्या, मग शेवटी माणूस भात खाते. मग आपला इंद्रायणी भात या ठिकाणी दूध, आता मस्तपैकी दूध तापलं की आपलं दूध भात या बोब्या एकदम जेवण आपलं झणझणीत आज. मित्रांनो, आपल्या आई देते आता दादांना जेवायला भाजीचं ताट. दादा धुते ते हात. बघा कसं काय आपली बाजरीची भाकर आणि भाजी दादांना दिले खायला. या ठिकाणी आई हे मला होय, हे माझं बी ताट तयार केलंय हो का.
हा आता हे तुला.
आपला आई आता सगळ्यांना जेवाई देणार, मग आई जेवणार, दादा खाते ते. तर मित्रांनो, मस्तपैकी आपल्या मेथीच्या मसाले भाजीचं आईने मला दिले ताट वाढून, बाजरीची भाकर आणि भाजी. आणि आपलं दादा बी खात्यात आहे मस्तपैकी दणकून. दर लागतोय काय दादा?
हा ना,
मग भाजी कशी झाली मसाले भाजी?
एकच नंबर.
मसाले मिरच्यावानीच लागतंय ना?
हा, एक नंबर चविष्ट भाजी लागते या.
हम्म, परातली बी तशी.
हा ना.
आपली आई बी खाते. आई कशी काय झाली?
मस्त आहे.
मस्त आहे ना? तर मित्रांनो, आपल्या वाड्यावरचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.